आपण आहात विजयलक्ष्मी पतसंस्थेची आदर्शवत कामगिरी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या मदतीने मृत कर्जदाराच्या सभासदास कंपनी आणि संस्थेच्या वतीने दिले दोन लाख रुपयांचा धनादेश याबाबत अधिक माहिती अशी की दोन वर्षापूर्वी संस्थेचे कर्जदार जयश्री चंद्रशेखर बिरादार यांच्या नावे सत्तर हजार रुपये कर्ज दिले होते त्यावेळी संस्थेने ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या मार्फत कर्जदाराचा विमा उतरवलेला होता दोन वर्षापूर्वी कर्जदार जयश्री चंद्रशेखर बिरादार सर्पदंश होऊन मृत्यू झाला होता संस्थेच्या वतीने संस्थापक महांतेश पाटील यांनी या घटनेचा पाठपुरावा करून इन्शुरन्स कंपनीकडील विमा रक्कम कर्जदाराच्या वारसास मिळावी म्हणून प्रयत्न केल्यानंतर इन्शुरन्स कंपनीकडून दोन लाखाची रक्कम विजयलक्ष्मी पतसंस्थेकडे जमा झाली होती संस्थापक महांतेश पाटील यांच्या उपस्थितीत आणि संस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत चंद्रकांत विठ्ठल बिराजदार यांना दोन लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला संस्थेच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे यावेळी बोलताना संस्थापक पाटील म्हणाले की या पुढील काळात कर्जदार सभासद यांना विम्याची रक्कम पाच लाख रुपये पर्यंत करण्याचा प्रयत्न विमा कंपनीमार्फत करण्याचा प्रयत्न करणार आहे त्यासाठी विमा कंपनी चर्चा केली जाईल यासाठी विमा प्रतिनिधी काशीम मनेरी संस्थेचे कर्मचारी महादेव बिरादार राजकुमार कडपट्टी राजशेखर कोळगेरी उमेश हिरेमठ हुणसिद्ध हळडी विरेश मठपती उपस्थित होते या घटनेचा पाठपुरावा करताना महंतेश पाटील यांना ओरिएंटल विमा कंपनीचे रोहित दातेसाहेब विमा प्रतिनिधी काशिम मनेरी अमोल कांबळे माळी परंजबे परांजबेसाहेब यांचे सहकार्य लाभले विजयलक्ष्मी बिगर शेती पतसंस्थेचा आदर्श जिल्ह्यातील इतर पतसंस्थांनी घ्यावा संस्थेच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे के एस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा